नमस्कार मित्रांनो, डाळिंब मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता की आपली जी डाळिंबाची बाग आहे यामध्ये आपण कांद्याचं रोप टाकलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता, सध्या महिनाभर पाऊस चालू आहे, बऱ्याच जणांचं रोप खराब झालेलं आहे, पण इथं आपलं रोप तुम्ही पाहू शकता अतिशय छान प्रकारे आपलं रोप आलेलं आहे. तर मित्रांनो, यासाठी आपण कोणते कोणते खतं वापरलेत, काय काय टॉनिक फवारले हे तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओत दाखवतो सर्व. तर मित्रांनो, इथं आपलं हे रोपाचं भरणं चाललं आहे. तर या ठिकाणी आपण या मुळे वाढायचं औषध या ठिकाणी सोडत आहे. तर हे कोणते कोणते औषध आपण सोडत आहेत ते तुम्हाला आता दाखवतो या ठिकाणी. आता या ड्रममध्ये आपण हे तेज ॲग्रोचं जे मुळी वाढायचं जे औषध आहे ते आपण टाकलं आहे आणि यामध्ये रूट पॉवर हे औषध सोडलं आहे. तर यामुळं काय होतं मित्रांनो की जे रोपाची जी पांढरी मुळी आहे त्याची वाढ होती. तर आणखीन काय काय औषधं सोडले ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ज्यावेळेस हे कांद्याचं बी टाकलं होतं त्यावेळेस त्याला एव्हरजेल्ड नावाचं औषध चोळलं होतं आणि ते औषध चोळून आपण या ठिकाणी ते रोप टाकलं होतं. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण जी पहिली फवारणी केली ती केली आपण बुरशीनाशकाची. त्यामध्ये आपण हे आडामा कंपनीचं कस्टोडिया प्राईम हे बुरशीनाशक फवारलं आणि त्याच्यानंतर मित्रांनो परतच्या वेळेस आपण हे रूट स्टार प्लस हे मुळी वाढायचं औषध आपण पाण्याद्वारे दिलं. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण परत एक फवारणी घेतली ती बॅवेस्टीनची. हे एक बुरशीनाशक आहे क्रिस्टल कंपनीचं, याची फवारणी घेतली. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण परतच्या वेळेसच्या पाण्याच्या वेळेस आपण रूट झोन नावाचं हे आपण मुळी वाढायचं जे औषध आहे ते पाण्याद्वारे दिलं होतं. आणि आता मित्रांनो, शेवटी आपण आत्ताचं जे आपलं पाणी चालू आहे यावेळेस आपण तेज ॲग्रो आणि हे रूट पॉवर हे दोन्हीही मिक्समध्ये टाकलेलं आहे. हे 200 ग्रॅमचा पाऊच आहे आणि हा अर्धा किलोचा पुडा आहे. तर हे तेज ॲग्रो कंपनीचं तेज रॅडिक्स म्हणून हे ग्रोथ प्रमोटर आहे. तर हे मित्रांनो, ऊसालाही खूप ह्याचा छान रिझल्ट आहे आणि कांद्याच्या आता रोपाला आपण हे सोडलेलं आहे, तर ह्याचाही खूप छान रिझल्ट आहे. तर ह्याचाही अतिशय छान रिझल्ट आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्ही कांद्याचं रोप तुम्ही पाहू शकता. अतिशय छान पद्धतीने उगवलेलं आहे. आणि मित्रांनो, हे रोप येण्याचं कारण काय आहे की हे तुम्ही जमीन पाहू शकता, ही जमीन आपण जे डाळिंबाचं जे आपलं बाग आहे त्या शेतात आपण हे डाळिंबाच्या बागेत रोप टाकलेलं होतं. तर मित्रांनो, हे सर्व औषधं आपण या ठिकाणी फवारलेत आणि पाण्याच्याद्वारे यामध्ये सोडलेले आहेत रोपाला. तर इथं रोप तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अतिशय छान प्रकारे आलेला आहे. आणि या पावसाळ्यात म्हणजे जवळजवळ महिना दीड महिने झाले कंटिन्यू पाऊस चालू होता, तरी रोपाला काही झालेलं नाही. म्हणजे मध्ये जरा जास्तच पाऊस चालू होता, तर त्यावेळेस आपण जसं जसं हवामान बदललं त्या त्या टायमिंगला आपण फवारण्या घेतल्या. आणि हे तुम्ही मित्रांनो पाहू शकता, हे आत्ता जे आपण औषध सोडत आहे ते आत्ता आपलं पाणी चालू आहे आणि यामध्येच आपण ड्रममध्ये औषध काढून प्रत्येक वेळेस आपण अशा प्रकारे जर पाण्यात औषध सोडायचं असेल तर अशा प्रकारे औषध सोडतो.
या कांद्याच्या रोपाला आपण फक्त 2 गोणी दाणेदार खत टाकलेलं आहे. पहिल्यांदा एकदा एक गोणी टाकली होती आणि त्याच्यानंतर एक गोणी दाणेदार खत टाकलं होतं.
तर मित्रांनो, आपण काय करणार आहे की जी आपली ही डाळिंबाची बाग आहे तर यामध्ये आता आपण हे कांद्याचं जे रोप आहे या ठिकाणी आपण कांद्याची लागवड करणार आहे. तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.